नमस्कार मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर गिधाडांच्या टोळ्या ज्याप्रमाणे घिरट्या घालायला लागलेल्या आहेत ते बघून अक्षरशः आपल्या देशाबद्दल चिंता वाटते आणि या गिधाडांबद्दल कीव निर्माण होते की प्रसंग काय आहे आणि तुम्ही करताय काय, कुठल्या उद्देशाने काय करताय. ते अवधूत गुप्ते पोस्ट टाकून थांबले. अतुल कुलकर्णी तर थेट मिठ्या मारायला पहलगामला गेले आणि वर तिथे जाऊन सांगितलं की ज्यांनी ज्यांनी बुकिंग रद्द केलेलं आहे त्यांनी ते बुकिंग करा आणि बाकीच्या ठिकाणी जाणाऱ्यांनी पण जम्मू काश्मीरला येऊन संदेश द्या की जम्मू काश्मीर आमचं आहे. अर्थात अशा बतावणी करणाऱ्या लोकांच्या व्हिडिओत एक गोष्ट दिसून आली, म्हणजे तिथे उपस्थित काश्मीरी लोकांनी ये इंडिया से आए है वगैरे अशा प्रकारे म्हणून दाखवून दिलं की ते आपल्याला वेगळे, स्वतःला वेगळे आणि मग तुम्हाला भारतीय लोकांना ते परके समजतात, वेगळे समजतात. मग त्याच्यावरनं लगेच पुड्या सोडणारे सक्रिय झाले आणि मग गावी जाऊन आलो तर देशावर जाऊन आलो असं कसं त्याचं समर्थन करायला लागले. अतुल कुलकर्णींनी तर म्हणे असंही सांगितलं की मी कुठल्या ट्रॅव्हल कंपन्या, म्हणजे ते त्या ह्याच्यात आहे ना, कुठल्या ट्रॅव्हल कंपन्यांनी काश्मीरच्या जीवावर धंदा केला, काश्मीरच्या जीवावर आपली हॉटेलं काढली, ज्यांचे फुटीरतावाद्यांशी संबंध होते ते कोणी माझा दौरा कोणी प्रायोजित केलेला नाही आहे, मला कोणी मोठी व्ही आय पी सिक्युरिटी दिलेली नाही आहे, मी काही अशा ने पंचतारांकित हॉटेलात वगैरे राहत नाही आहे, मी अगदी सामान्य माणसासारखा गेलो आहे आणि तुम्ही सामान्य माणसांसारखे जाऊ शकता. मुद्दा बरोबर आहे. म्हणजे एरवी जेव्हा दहशतवादी हल्ला होतो तेव्हा असं दाखवून दिलं जातं की दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी आम्ही एकत्र आहोत आणि तुम्ही जी गोष्ट करू इच्छित आहे की तुम्हाला पर्यटन बंद पाडायचं आहे तर आम्ही पर्यटन चालू ठेवून दाखवू. पण इथे काही मुद्दे समोर येतात आणि ते मांडणं गरजेचं आहे. आणि या मुद्द्याला जोडूनच आणखीनही या गिधाडांच्या टोळ्यांबद्दल हा दौरा आत्ता करण्याचं कारण, कारण तिकडे सगळे मराठी पत्रकार आहेत. हे जर मराठी पत्रकार तिकडे नसते तर हा दौरा पार पडला नसता. कारण प्रसिद्धी, शेवटी प्रसिद्धी ही महत्त्वाची आहे. काश्मीरचं तिकीट आत्ता चार हजार रुपये आणि पाच हजार रुपये तिकीट मिळतंय, जे एरवी दहा हजार वीस हजार रुपये तिकिटात झालं असतं ते. आणि त्यामुळे खर्चाचा विषय नाही आहे. या आपल्याच भाईबंधांकडून, म्हणजे जे सगळे लाल सलाम परिवारातले आहेत, आणि मी हे नीट बोलतोय, म्हणजे परिवारात लाल सलामवालेही लोक असतात, तर त्यांच्याकडनं हे अशा प्रकारची गोष्ट केली जाणं. मग मला प्रश्न पडला, जसं जम्मू काश्मीरला जायची टूम निघाली तशी मणिपूरलाही जायचं होतं पर्यटनाला. आपल्याला आठवत असेल गेल्या वर्षी काही विषय निघाला की उबाठा सेनेचे कार्यकर्ते मणिपूरला जा, मणिपूरला जा, म्हणजे यांचे मालक लंडनशिवाय कुठे जात नाहीत आणि हे सांगणार मणिपूरला जा, म्हणजे मणिपूरला कधी मणिपूर नकाशात कुठे हेही यांना माहिती नाही, पण मणिपूरबद्दल बोला. आणि मी खरंच सांगतो, मी मणिपूरला जाऊन आलोय आणि याच सगळ्या भागात जाऊन आलोय आणि अगदी मणिपूरमधनं म्यानमारमध्ये जाऊन आलोय आणि तो भागही स्कॉटलंड एवढाच सुंदर आहे. म्हणजे ज्याला स्कॉटलंडला थंड हवेत सुट्टी घालायला जायचं असतं त्यांना मणिपूरला सुट्टी घालवायला काही हरकत नाही. किंवा या सगळ्या मंडळींना ज्यांना काश्मीरी भावंडांचा फार पुळका आलाय, प्रेम आलंय, म्हणजे ही वस्तुस्थिती असताना की जी कारवाई सुरू आहे आणि त्याच्यात अटक केलेल्यांची यादी, कारण या सगळ्या गोष्टी लोकल सपोर्टशिवाय पार पडत नाहीत आणि लोकल सपोर्ट या हल्ल्यालाही होता, ज्यांचा होता त्यांच्यापैकी काही जणांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत, स्फोटकांनी उद्ध्वस्त केलेली आहेत, नुसती बुलडोझरनी नाही, आणि अनेक जणांना अटक केलेली आहे. त्या अटक केलेल्या लोकांच्यात एकही काश्मीरी पंडित नाहीये. म्हणजे जर हा हल्ला धर्मभावनेने नव्हता तर याच्यात काही काश्मीरी पंडितही असायला हवे होते या हल्ल्याच्या लोकल सपोर्ट पुरवणाऱ्यांमध्ये, पण त्यात एकाही माणसाचं नाव नाहीये. यामध्ये ज्या गोष्टी समोर येत आहेत आणि मी त्याच्यासाठी काही सुरक्षा यंत्रणांना पूर्णपणे दोष देणार नाही आणि काही असंही म्हणणार नाही की याच्या मागे खूप मोठा कट कारस्थान आहे. ही मानवी वृत्ती आहे की जिकडनं पैसा मिळतोय तिकडनं तो दोन हातांनी ओढायचा आणि त्यामुळे असं समोर दिसतंय की अशा जागा होत्या की जिथे पूर्वी पर्यटक फारसे जायचे नाहीत किंवा त्या, कारण या सगळ्या जागा बाय रोड ॲक्सेसिबल नव्हत्या, तर त्या परवानगीशिवाय तिथे मग घोडे जायला लागले, मग तिथे छोटी टपरी हॉटेल उभी राहिली आणि मग तो स्पॉट डेव्हलप झाला. म्हणजे मी काही त्याला राष्ट्रीय सुरक्षेविरुद्ध कट म्हणणार नाही, पण या अशा गोष्टी घडलेल्या आहेत, ही गोष्ट नाकारून चालणार नाही. हे सगळं घडत असताना विरोधी पक्षांकडनं तर आणखीनच, म्हणजे म्हणून म्हणलं ना, ही गिधाडांची वृत्ती कशी आहे, तर उबाठांचे वकील कपिल सिब्बल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, तेही संसद सदस्य आहेत, आणि पत्रकार परिषदेत जाऊन त्यांनी काय मागणी केली, म्हणून म्हणलं की ही वृत्ती नीट ऐकून घ्या. पहिले त्यांनी सांगितलं की पहिला मुद्दा म्हणजे आम्ही सगळे एकत्र आहोत आणि त्यामुळे मोदी सरकारने काय करावं तर संसदेचं अधिवेशन भरवावं आणि त्याच्यात एक ठराव करावा. कशासाठी? तर ठराव केल्याने पाकिस्तानवर प्रेशर येईल. जसं मनमोहन सिंगनी पाकिस्तानवर प्रेशर टाकलं होतं सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर, तशा प्रकारचं प्रेशर तयार करण्यासाठी. सो पहिला मुद्दा, संसदेचं अधिवेशन बोलवा, त्याच्यात सगळ्यांना बोलून द्या, त्याच्यात सगळ्यांनी पाकिस्तानचा निषेध करा, त्याच्यात आपण सगळे एकत्र आहोत हा संदेश जाऊ दे. दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे या संसद सदस्यांच्या टीम तयार करा, त्याच्यात विरोधी पक्षातल्याही लोकांना घ्या आणि त्यांना देशोदेशी पाठवा. कोणाला अमेरिकेला पाठवा, कोणाला चीनला पाठवा, कोणाला जपानला पाठवा, कोणाला फ्रान्सला पाठवा, कोणाला स्वित्झर्लंडला पाठवा, कोणाला ऑस्ट्रेलियाला पाठवा. का? तर हे लोक सरकारी खर्चाने संसद सदस्य विरोधी पक्षांचे आणि सरकारचे यांची शिष्टमंडळं त्या त्या देशात जातील आणि तिथल्या लोकांना, तिथल्या राजकीय नेतृत्वाला समजावून सांगतील की बघा पाकिस्तान या हल्ल्याच्या पाठी कसा आहे. म्हणजे खरं तर ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की परिस्थिती काय आहे आणि त्याच्यात तुम्ही सरकारी खर्चाने ट्रिप मारायचा विचार करताय. तुमच्यावर आज विश्वास आहे का? तुमच्या लोकांचाच विश्वास नाहीये, मतदारांचा विश्वास नाहीये आणि मोदी सरकारने कामधाम सोडून हे सगळं तुम्हाला परदेशात पाठवायला खर्च करायचा. म्हणजे यांनी खरं सरळ विचार केला असेल की या वेळेला आता उन्हाळ्यात सुट्टी करायची तर सरकारच्या खर्चाने सुट्टी करायला काय हरकत आहे. मग तिसरा मुद्दा त्याच्यात आला, तो म्हणजे पुन्हा तोच की मग सगळ्या आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये जा, यू एनमध्ये जा, मग इकडे त्याच्यावर जसं नेहरूंनी यू एनमध्ये जाऊन काश्मीरमध्ये प्रेशर आणलं पाकिस्तानवर, तसं यू एनमध्ये जा, यू एन सिक्युरिटी काउन्सिलचं रिझोल्युशन पास करा, चीनला जाऊन सांगा, म्हणजे चीनला पण कळेल. मला खरंच कळत नाहीये याच्या मागे काही विचारधारा आहे का आपलं असंच. आणि मग पुढचा मुद्दा तो आणखीन महत्वाचा, त्या मुद्द्यात त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये पाकिस्ताननी ज्या हेतूने हे केलं तो हेतू यशस्वी होता कामा नये. कुठला हेतू? तर हिंदू मुस्लिम विभाजन करण्याचा. म्हणजे पुन्हा गाडी घुमून फिरून तिथेच आली. त्यांना आपलंसं करा, त्यांच्यातली देशभक्ती पहा, कशा प्रकारे ते निषेधासाठी समोर आलेले आहेत हे पहा. दुर्दैवाने याच्या पलीकडे आणि आणखीन एक मुद्दा त्यांनी सांगितला तो म्हणजे पुलवामासारखं करू नका. म्हणजे काय करू नका? पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करू नका. थोडक्यात म्हणजे सरकारनी सगळ्यांना सोबत घेऊन गोष्टी कराव्यात. म्हणजे सरकार काय करणार आहे हे आधी पाकिस्तानला कळेल, आधी चीनला कळेल. मला असं वाटतं की ही जी गिधाडी वृत्ती आहे की प्रसंग काय आहे, लोकांची भावना काय आहे, त्याच्यामध्ये विरोधी पक्षांनी सरकारसोबत राहायला पाहिजे समजू शकतो. त्यांनी ती बऱ्यापैकी मॅच्युरिटी दाखवली, मी नाही म्हणणार नाही. पण त्याच्या पुढे जाऊन मग अशा मागण्या करायच्या की आम्हाला परदेशात पाठवा कॅनव्हासिंग करायला, ते दिवस आता गेलेले आहेत.
अमेरिकेने जेव्हा नऊ अकरा झाला त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्रामध्ये जाऊन कारवाई केली नाही. स्वतःच्या स्वतः मित्र देशांबरोबर जाऊन अफगाणिस्तान बेचिराख करून टाकला. इराकमध्ये जेव्हा अण्वस्त्र सापडण्याचा विषय आला तेव्हा संयुक्त राष्ट्रांची सोबत घेतली नाही. रशियाने जेव्हा युक्रेनवर हल्ला केला तेव्हा संयुक्त राष्ट्रांनी काहीही केलं नाही आणि जे निर्बंध टाकले तेही संयुक्त राष्ट्रांनी टाकले नाहीत. हमासने जेव्हा इस्रायल विरुद्ध हल्ला केला तेव्हा इस्रायलनी संयुक्त राष्ट्रांची पर्वा केली नाही, कारण संयुक्त राष्ट्रांच्या सगळ्या संस्थांनी इस्रायललाच दोषी ठरवला, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक देशाला एक मत असतं आणि जिथे पंचावन्न देश एकत्र आहेत तिकडे मत तुमच्या बाजूने येणार नाहीच आहे. आणि त्यामुळे हे समजावा समजावण्याचे धंदे न करता जे करायचं आहे ते मोदी सरकार करेलच, पण प्रसंगाचं गांभीर्य जे असायला हवं. म्हणून म्हटलं आता कोणी मणिपूरला जात नाहीये, तिथे अजूनही काही परिस्थिती अगदी फार शांत झालेली नाहीये. मैतेई आणि कुकी लोकांच्या मधला संघर्ष अजूनही तसाच आहे. याही संघर्षाला धर्माची किनार आहे. पण गेल्या वर्षी तुम्हाला फार मणिपूरचा पुळका आला होता. आता मणिपूर तुम्हाला आठवत नाहीये, कारण आता माध्यमं तिथे नाहीयेत, आता पत्रकार तिथे नाहीयेत. कारण कुठेही जायचं तर माध्यमांतल्या आपल्या भाईबंधांना समोर घेऊन सोबत घेऊन जायचं, नॅरेटिव्ह सेट करायचा, एवढंच जर उद्देश असेल प्रत्येक गोष्टीतला तर तुमच्याकडनं पहलगामच्या हल्ल्याबाबत काय अपेक्षा करायची? खरंच हे दुर्दैवी आहे. असे प्रकार आजही प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांकडनं केले जात आहेत, लोकप्रतिनिधींकडून केले जात आहेत. तिथे सिद्धरामय्यांनी काहीतरी वक्तव्य केलं की आता युद्धाची गरज नाही आहे, त्यांनी काही साध्य होणार नाही. त्या सिद्धरामय्यांचं वक्तव्य पाकिस्तानी वर्तमानपत्रांनी उचलून धरलंय. बघा तुमचे नेते काय म्हणतात. जसे आपले लोक ते पाकिस्तानच्या लंडनमधील हाय कमिशनरमधल्या डिफेन्स अटॅशनी जाऊन काय केलं ते आपली मीडिया दाखवते, तशी पाकिस्तानी मीडिया काँग्रेसच्या नेत्यांची वक्तव्य दाखवते, या पुरोगामी उपटसुंबांची वक्तव्य दाखवते की बघा भारतीय लोकही कसा विचार करतायत ते. आणि त्यामुळे एकीकडे देश एक आहे असं म्हणायचं आणि दुसरीकडे चाकामध्ये पाना घालायचा किंवा त्याला काय म्हणतात, चाकात काठी घालायची आणि गाडी उलटवण्याचा प्रयत्न करायचा, ही जी गिधाडी वृत्ती आहे ती खरी तर टाळायला हवी होती. पण जो अंगभूत स्वभाव आहे तो काही जाता जात नाही. मग भले पुलवामा असो किंवा पहलगाम, ही वृत्ती वेळोवेळी तशीच दिसून येत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.